डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दलितांच्या उत्थानासाठी आणि Hindu Samaj सुधारणेसाठी केलेले कार्य आपल्याला माहीत आहेच. पण भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासातील एक असं तेजस्वी पर्व आहे जे आपल्याला माहिती नाही, ते म्हणजे अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर म्हणजेच ThakkarBappa. एकोणतीस नोव्हेंबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातच्या भावनगर इथं जन्मलेल्या ठक्कर बाप्पांनी आधुनिक शिक्षण घेऊनही ऐहिक सुखांचा त्याग करून समाजसेवेचा खडतर मार्ग स्वीकारला. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य आदिवासी आणि हरिजन म्हणजेच दलित समाजाच्या उत्थानासाठी समर्पित केलं. पुण्यातून अठराशे नव्वदमध्ये अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर त्यांनी सांगली संस्थानात अभियंता म्हणून काम केलं. मुंबई महानगरपालिकेत नोकरी करत असताना त्यांना अस्पृश्य समाजाच्या दयनीय परिस्थितीची जवळून जाणीव झाली. या अनुभवानंतर त्यांनी आपलं उर्वरित आयुष्य उपेक्षित वर्गाच्या कल्याणासाठी वाहण्याचं ठरवलं. एकोणीसशे चौदामध्ये ते गोपाळकृष्ण गोखले यांच्या भारत सेवक समाजचे आजीवन सदस्य बनले. त्यांनी अंत्यज सेवा मंडळ स्थापन केलं, ज्यामध्ये अस्पृश्य समाजातील मुलामुलींना शिक्षण, समाजात समता व बंधुता वाढवून अस्पृश्यतेची प्रथा संपवण्याचे प्रयत्न, वस्त्यांमध्ये आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण, कारागिरी आणि लहान उद्योगांना प्रोत्साहन अशा पद्धतीचे कार्य केले गेले. एकोणीसशे तेवीसमध्ये गुजरातच्या दाहोद येथं भिल्ल सेवा मंडळ या संस्थेची स्थापना करून त्यांनी भिल्ल जमातीतील अंधश्रद्धा, व्यसनाधीनता दूर करण्यासाठी आणि त्यांच्यावरील अन्याय निवारण्यासाठी मोठं काम केलं. त्यांचा शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक स्वावलंबन यावर विशेष भर होता. महात्मा गांधींचा ठक्कर बाप्पा यांच्या निस्वार्थ सेवेवर आणि कामावर पूर्ण विश्वास होता. जातीय निवाड्याच्या विरोधात गांधीजींनी पुण्यातील येरवडा तुरुंगात उपोषण सुरू केल्यानंतर हरिजन समाजाच्या कल्याणासाठी स्थापन झालेल्या हरिजन सेवक संघाचे मुख्य कार्यवाहपद गांधीजींनी ठक्कर बाप्पांकडे सोपवलं होतं. ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये बंगालच्या म्हणजेच सध्या बांगलादेशात असलेल्या नोवाखाली इथं हिंदूंच्या झालेल्या हत्याकांडांच्या दरम्यान ठक्कर बाप्पांनी पीडितांना मदत करण्यासाठी प्रत्यक्ष त्या भागात पोहोचून मानवतावादी कार्य केलं. ThakkarBappa हे त्यांच्या साधेपणा, निस्वार्थता आणि सत्यनिष्ठेमुळे ओळखले जात. त्यांनी आयुष्यभर रेल्वेच्या तिसऱ्या वर्गातूनच प्रवास केला. सुमारे पस्तीसहून अधिक वर्ष आदिवासी व मागासलेल्या समाजाच्या कल्याणासाठी निस्वार्थपणे सेवा केली. त्यांच्या या योगदानामुळेच त्यांना बाप्पा म्हणजेच वडील हे आदरार्थी नाव मिळाले. आजही त्यांचे कार्य अनेक समाजसेवकांना प्रेरणा देते. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून आजही महाराष्ट्र शासनाद्वारे आदिवासी वस्तीच्या सुधारणेसाठी ThakkarBappa आदिवासी वस्ती सुधारणा ही योजना राबवली जाते. आज मिळालेली माहिती तुमच्यासाठी नवी असेल तर कमेंट करा. असेच काही समाजाला माहीत नसलेले अज्ञात समाजव्रती जर तुम्हाला माहीत असतील तर ते देखील कळवा. धन्यवाद.